नमस्कार शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये आपण कोणतं तणनाशक वापरू शकतो असा प्रश्न भरपूर शेतकरी मित्रांना पडत असतो. परंतु शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये तणनाशक मारत असताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मार्केटमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे तणनाशक गहू पिकामध्ये मिळत असतात, परंतु त्यामध्ये आपण कोणते घेऊ शकतो किंवा कोणत्या तणनाशकाचे आपल्याला चांगले रिझल्ट मिळतील याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Soil Story चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी समजून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये तणनाशक वापराच्या अगोदर आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर ज्यावेळेस आपल्या गहू पिकामध्ये तण जे आहे ते दोन ते तीन पानावरती असते त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. म्हणजे साधारणतः ज्यावेळेस गहू पीक एक वीस ते पंचवीस किंवा पंचवीस ते तीस दिवसाचं असतं त्यावेळेस आपल्याला गहू पिकामध्ये तणनाशकाची फवारणी घ्यायची आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण फवारणी करणार आहोत तणनाशकाची त्यावेळेस गहू पिकामध्ये पुरेसा ओलावा त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे, कारण जर पुरेसा ओलावा नसेल तर त्या ठिकाणी तणावरती चांगला इफेक्ट किंवा चांगले आपल्याला या ठिकाणी रिझल्ट मिळणार नाही. त्यासाठी गहू पिकामध्ये ज्यावेळेस आपण तणनाशकाच्या फवारणी करणार आहोत त्यावेळेस पुरेसा ओलावा आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये आपण ज्यावेळेस तणनाशकाची फवारणी करतो त्यावेळेस गहू पिकाला थोडासा झटका बसल्यासारखं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं घाबरून द्यायचे काही विषय नाही आहे, कारण ज्यावेळेस आपण तणनाशकाची फवारणी कोणत्याही पिकावरती करतो तर त्या ठिकाणी थोडासा झटका या ठिकाणी बसत असतो. आणि जर तुम्हाला तणनाशकाची फवारणी केल्यानंतर गहू पिकामध्ये जर झटका बसत असेल किंवा बसला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही चिलेटेड झिंक किंवा जे काही झिंक मिळतं त्याची फवारणी घेऊ शकता. त्यासोबत तुम्ही एखादं जर टॉनिक घेतलं तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा जे काही झटका बसलेला आहे तिथून तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या त्या ठिकाणी नियंत्रण मिळणार आहे. तर चला आता बघूया की गहू पिकामध्ये आपण कोणकोणते तणनाशक या ठिकाणी वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जे काही वेस्टा तणनाशक आहे हे तुम्ही एकच या ठिकाणी गहू पिकावरती याची फवारणी करू शकता. वेस्टाचे खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळतात. तर जे काही वेस्टा आहे याचा तुम्हाला दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून जे काही त्याचं एकशे साठ एम एलचं पॅकिंग मिळते, तर एकशे साठ एम एल तुम्हाला दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून या ठिकाणी एका एकरामध्ये फवारणी करायची आहे. आणि हे वापरत असताना तुम्हाला पाण्याचं जे काही प्रमाण आहे ते दोनशे लिटर घ्या, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी चांगलं या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे काही दुसरा पर्याय आहे तर त्यामध्ये तुम्ही जे काही अल्ग्रीप मिळतं तर अल्ग्रीप आणि त्याचबरोबर टॉस असे या दोन तणनाशकांचं तुम्हाला मिक्स करून या ठिकाणी फवारणी करायची आहे. यांचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती दाखवून देतो. याचंसुद्धा तुम्हाला जे काही प्रमाण मी सांगितलेलं आहे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून या ठिकाणी तुम्हाला गहू पिकामध्ये फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही पर्यायापैकी कोणताही एक पर्याय तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे आणि गहू पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं याची फवारणी करायची आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ज्यावेळेस आपण या ठिकाणी फवारणी करणार आहोत त्यावेळेस जे काही पाण्याचं प्रमाण आहे ते दोनशे लिटर घ्या, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी तणांवरती नियंत्रण मिळणार आहे. आणि यामध्ये जे काही तण आहे ते दोन ते तीन पानावरती असताना फवारणी करा आणि त्याचबरोबर जमिनीमध्ये ओलावा असताना फवारणी करा. ह्या दोन तीन गोष्टी जर जर तुम्ही चांगली काळजी घेतली तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने गव्हामध्ये तणांवरती या ठिकाणी नियंत्रण मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या जवळच्या फक्त तीन शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सॉइल स्टोरीवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीनचे माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.